नमस्कार मंडळी, तर आज आपण आलो आहोत शिवराज धाब्याला. नाव तर तुम्ही ऐकलंच असेल, शिवराज ढाबा कराड. तर आपण आज यांच्या भोसरीतल्या शाखेत आलो आहे आणि आपण आज यांच्या इथल्या शाखेचा अक्का मसूर खाऊन बघणार आहे. यांच्या मेन शाखेचा म्हणजे कराडच्या शाखेचा अक्का मसूर तर आपण बऱ्याच वेळा खाल्लेला आहे, पण आज इथल्या भोसरीतल्या शाखेचा आपण खाणार आहे. तर इथं आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं दर्शन होतं. चला तर मग तुम्हाला यांच्या भोसरीतल्या शाखेची मी पूर्ण टूर देतो. तर आपण इथून प्रवेश केल्यानंतर यांची अशी ही बैठक व्यवस्था आहे. बैठक व्यवस्थेचा हॉल बघू शकता, प्रशस्त असा आहे आणि अगदी समोरच यांचं इथं किचन आहे. तर चला तुम्हाला किचन कसं आहे ते दाखवतो. तर हा यांचा स्टाफ आहे. आता आपण किचन बघू. तर हे बघू शकता, हे यांचं किचन आहे आणि व्यवस्थित इथं मेंटेन पण केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे इकडं समोर तंदूर रोटीसाठी भट्टी. ओके, चला तर मग तुम्हाला आता मी यांचं मेनू कार्ड दाखवतो. तर हे मेनू कार्ड आहे, बघू शकता. यांचे रेट्स पण बघू शकता आणि काय काय अवेलेबल आहे ते बघू शकता. तर आम्ही अक्का मसूरच मागवला आणि त्यांचा अक्का मसूर हा असा आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे आणि ही रोटी ही कराडला जशी मिळते मोठी तशीच मोठी आहे, फक्त थोडासा फरक आहे रोटीच्या साईजमध्ये. कराडची रोटी एकच नंबर असते साईजला आणि क्वालिटीला दोन्ही. इथं थोडासा मला फरक जाणवला आणि अक्का मसूरची क्वालिटी अजूनही इम्प्रूव्ह करायला पाहिजे. तर हे आहे माझं बिल, एका माणसाचा अंदाजे एवढं बिल होऊ शकतं.